श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला एकशे अकरावा सर्ग वाचूया. त्यावेळी राजपुरोहित वसिष्ठांनी पूर्वोक्त वृत्तांत सांगून स्वतः श्रीरामांना धर्मयुक्त अशी आणखी काही हकीकत सांगितली. ते म्हणाले, रघुनंदन, ककुत्स्थ कुलभूषण या जगात उत्पन्न झालेल्या पुरुषास सदा तीन गुरु असतात. आचार्य, पिता व माता हे ते तीन गुरु असा आहेत. पुरुषप्रवर पिता पुरुषाचे शरीर निर्माण करतो म्हणून तो गुरु होय. आचार्य त्याला ज्ञान देतो म्हणून तो गुरु होय. शत्रूंना संताप देणाऱ्या रघुवीरा, मी तुमच्या पित्यांचा व तुमचाही आचार्य आहे, म्हणून माझ्या आज्ञेचं पालन केल्यानं तुम्ही सत्पुरुषांचा पथ त्याग करणारे होणार नाहीत. श्रीराम हे आपलं सभासद, बंधुबांधव आणि समंत राजे इथं आले आहेत. त्यांच्याशी धर्मानुकूल वर्तन करून तुमच्याकडून सन्मार्गाचं उल्लंघन होणार नाही. आपली धर्मपरायण वृद्ध मातेची इच्छा तर आपण कधी टाळू शकणार नाही. त्यांच्या आज्ञेचं पालन करून आपण श्रेष्ठ पुरुषांचा आश्रयभूत असलेल्या धर्माचं उल्लंघन केलं असं मानलं जाणार नाही. सत्य, धर्म आणि पराक्रम यांनी संपन्न असलेल्या रघुनंदना, भरत आपणास आत्मस्वरूप मानून राज्यग्रहण करण्याची व अयोध्येस परत येण्याची प्रार्थना करीत आहे. त्याचं मत आपण मान्य केलं तर धर्मच उल्लंघन धर्माचं उल्लंघन झालं असं कुणी म्हणणार नाही. गुरु वसिष्ठांनी सुमधुर शब्दांनी जेव्हा अशा प्रकारे सांगितले तेव्हा साक्षात पुरुषोत्तम श्री राघवेंद्रांनी तेथे बसलेल्या वसि वसिष्ठांना उत्तर दिले. माता आणि पिता पुत्रासाठी सर्वदा जे स्नेहपूर्ण वर्तन करतात, आपल्या शक्तीस अनुसरून उत्तम खाद्यपदार्थ देणं, उत्तम शय्येवर झोपविणं, उटणं वगैरे लावणं, गोड पदार्थ खायला घालणं, गोड गोड शब्द बोलणं आणि पालनपोषण करणं आदींच्याद्वारे माता आणि पिता यांनी जे उपकार केलेले असतात तो सहज सहजरीतीने फिटू शकत नाही. म्हणून माझ्या जन्मदात्या पित्यांनी महाराज दशरथांनी मला जी आज्ञा दिली आहे ती मिथ्या होणार नाही. श्री रामचंद्रांनी असे म्हटल्यावर भरदार छातीच्या भरताचे मन अतिशय उदास झाले. तो जवळच बसलेल्या सुतास सुमंत्रास म्हणाला, सारथी, तुम्ही या वेदीवर शीघ्र अनेक कुश पसरवून द्यावेत. जोपर्यंत आर्य माझ्यावर प्रसन्न होणार नाही तोपर्यंत मी त्यांच्यापाशी धरणं धरीन. ज्याप्रमाणे सावकार वा महाजनाद्वारे निर्धन झालेल्या ब्राह्मणाच्या दाराच्या दरवाजावर मुख लपवून न खातापिता पडून राहतो, त्याप्रमाणे मीही उपवास करून मुखावर आवरण घेऊन या कुटीच्या समोर पडून राहीन.
जोपर्यंत ते माझं ऐकून अयोध्येस परत परतत नाहीत तोपर्यंत मी असाच पडून राहीन. हे ऐकून सुमंत्र रामचंद्राच्या मुखाकडे पाहू लागला. त्याला अशा अवस्थेत पाहून भरताच्या मनास मोठे दुःख झाले आणि तो स्वतःच कुशाचे आसन जमिनीवर टाकून त्यावर बसला. तेव्हा महातेजस्वी राजर्षी शिरोमणी श्रीरामांनी त्याला म्हटले, बंधू भरता, मी तुझं काय वाईट करतो आहे? माझ्यापुढं का धरणं धरतोस? ब्राह्मण एका कुशीवर झोपून धरणं धरून पुरुषांना अन्यायापासून रोखू शकतो, परंतु राजतिलक ग्रहण करणाऱ्या क्षत्रियांना असं अशा प्रकारचं धरणं धरण्यास धरण्याचं विधान नाही. म्हणून नरश्रेष्ठ रघुनंदन, या कठोर व्रताचा परित्याग कर. उठ आणि इथून त्वरित अयोध्येला जा. हे ऐकून भरताने तेथे बसल्या बसल्याच सर्व बाजूंनी दृष्टी देऊन नगर व जनपद यातील लोकांना म्हणाला, आपण माझ्या बंधूस का समजवीत नाही? तेव्हा नगर व जनपदामधील लोक महात्मा भरतास म्हणाले, आम्ही सर्व जाणतो की ककुत्स्थ श्री रामचंद्रांना आपण रघुकुलतिलक भरत कठी ठीकच बोलत आहात. परंतु हे महाभाग, श्रीरामचंद्रही पित्यांच्या आज्ञापालनात गुंतले आहेत, म्हणून त्यांचंही ठीकच वाटतं. म्हणून आम्ही त्यांना त्या बाजूस वळविण्यास असमर्थ आहोत. त्या पुरवासियांच्या वचनांचे तात्पर्य समजून श्रीरामांनी भरतास म्हटले, भरत, धर्मावर दृष्टी ठेवणाऱ्या सुहृदांच्या या कथनास नीट ऐक आणि समजून घे. रघुनंदन, माझं आणि या दोघांचं भाषण ऐकून त्यावर नीट सम्यक रूपानं विचार कर. महाबाहो, आता तू शीघ्र उठ आणि मला या जलाला स्पर्श कर. हे ऐकून भरत उठून उभा राहिला. श्रीराम व जल यांना स्पर्श करून तो म्हणाला, माझे सभासद आणि मंत्री यांनी या सर्व लोकांनी नीट ऐकावं. मी तर पिताजींना राज्य मागितलं नव्हतं आणि मी मातेसही कधी या संबंधानं काही म्हटलं नव्हतं. शिवाय परम धर्मज्ञ श्रीरामचंद्रांच्या वनवासासही माझी कसलीच संमती नव्हती. तरीही जर त्यांच्यासाठी पिताजींच्या आज्ञेचं पालन करणं आणि वनात राहणं अनिवार्य असेल तर त्याच्या बदलात मीच चौदा वर्षांपर्यंत वनात निवास करीन. बंधू भरताच्या या सत्य भाषणाने धर्मात्मा श्रीरामांना मोठा विस्मय वाटला. त्यांनी पुरवासी आणि राज्यनिवासी लोकांकडे पाहून म्हटले, पिताजींनी आपल्या जीवनकालात जी वस्तू विकली आहे अथवा ठेव म्हणून ठेवली आहे अथवा खरेदी केली आहे तीत मी व भरत कोणताच पालट करू शकत नाही. मी वनवासासाठी कुणालाच प्रतिनिधी बनवू इच्छित नाही, कारण की सामर्थ्य असून प्रतिनिधीकडून काम घेणं या लोकी निंदित आहे. कैकेयीनं उचित असं मागितलं आहे आणि माझ्या पिताजींनी तिला ते देऊन पुण्यकर्मच केलं आहे. मी जाणतो भरत मोठा क्षमाशील आणि गुरुजनांचा सत्कार करणारा आहे. या सत्यप्रतिज्ञा महा महात्म्यात सर्व कल्याणकारी गुण एकवटले आहेत. चौदा वर्षांचा अवधी पूर्ण करून जेव्हा मी वनातून परत येईन तेव्हा आपल्या या धर्मशील बंधूच्या सह या भूमंडलाचा श्रेष्ठ राजा मी होईन. कैकेयीनं राजास वर मागितला आणि मी त्यांचं पालन करण्याचं स्वीकारलं. म्हणून भरता, आता तू माझ्या बोलणं माझं बोलणं मानून त्याच्या वराच्या पालनाद्वारे आपले पिते महाराज दशरथांना असत्याच्या बंधनापासून मुक्त कर. इथे एकशे अकरावा सर्ग पूर्ण झाला. आता आपण एकशे बारावा सर्ग वाचूया. त्या अनुपम तेजस्वी बंधूचा हा रोमांचकारी संगम पाहून तेथे आलेल्या महर्षींना मोठाच विस्मय वाटला. अंतरिक्षात अदृश्य भावाने उभे राहिलेले मुनी आणि तेथे प्रत्यक्ष बसलेले महर्षी त्या महान भाग्यशाली ककुत्स्थ वंशी बंधूंची प्रशंसा करून म्हणू लागले, हे दोघे राजकुमार सदा श्रेष्ठ धर्माचे ज्ञाते आणि धर्ममार्गावर चालणारे आहेत. या दोघांचं भा संभाषण ऐकून आम्हास ते वारंवार ऐकत राहावंसं वाटत आहे. त्यानंतर दशग्रीव रावणाच्या वधाची अभिलाषा धरणाऱ्या ऋषींनी एकत्र येऊन राजसिंह भरतास त्वरित असे म्हटले, महाप्राज्ञ, आपण उत्तम कुलात निर्माण झाले आहात. तुमचं आचरण अति उत्तम आणि यश महान आहे. जर आपण आपल्या पित्याकडं पाहिलं तर त्यांनी सुख पोहोचण्यासाठी तुम्ही रामचंद्राचं म्हणणं ऐकलं पाहिजे. आम्ही या रामचंद्रांना पित्याच्या ऋणापेक्षा सदर उऋण सदाऋण पाहू इच्छितो. कैकेयीचं ऋण भागविण्यासाठीच राजा दशरथ स्वर्गात पोहोचले आहेत. इतके म्हणून तेथे आलेले गंधर्व, महर्षी आणि राजर्षी सर्व आपापल्या स्थानी निघून गेले. त्यांच्या दर्शनाने जगाचे कल्याण होते ते भगवान रामचंद्र महर्षींच्या वचनांनी फार प्रसन्न झाले. त्यांचे मुख हर्षोल्लासाने खुलून दिसले. त्यामुळे त्यांची शोभा वाढली. त्यांनी महर्षींची सादर प्रशंसा केली. परंतु भरताचे सारे शरीर कापत होते. तो अडखळणाऱ्या वाणीने हात जोडून श्रीरामचंद्रांना म्हणाला, ककुत्स्थ कुलभूषण श्रीराम, आपल्या कुलधर्माशी संबंध राखणाऱ्या ज्येष्ठ पुत्राला राज्यग्रहण व राज्यपालनरूप जो धर्म आहे त्याकडे दृष्टी टाकून आपण माझ्या मातेची याचना सफल करावी. मी एकटाच या विशाल राज्याचं रक्षण करू शकत नाही आणि आपल्या चरणांवर अनुराग राखणाऱ्या या पुरवासी व जनपदवासी लोकांनाही आपणाशिवाय मी प्रसन्न राखू शकणार नाही.
ज्याप्रमाणे शेतकरी मेघाची प्रतीक्षा करतो त्याप्रमाणे आपले बंधुबांधव, योद्धे, मित्र, सुहृद असे सर्व लोक आपलीच वाट पाहत आहेत. महाप्राज्ञ, आपण या राज्याचा स्वीकार करून दुसऱ्या एखाद्यावर याच्या पालनाचा भार सोपवावा. तोच पुरुष आपल्या प्रजावर्गाचं आणि लोकांचं पालन करण्यास समर्थ होऊ शकतो. असे म्हणून भरताने आपल्या बंधूचे चरण पकडले. त्यावेळी त्याने रघुनाथांना अत्यंत प्रिय वचने बोलून त्यांना राज्य ग्रहण करण्याची आग्रहाने प्रार्थना केली. तेव्हा श्रीरामचंद्रांनी श्यामवर्ण कमलनयन बंधू भरतास उठवून आपल्या मांडीवर बसविले आणि मदमत्त हंसाच्या समान स्वतः मधुर स्वरात म्हटले. बंधो, तू जी ही स्वाभाविक विनयशील बुद्धी प्राप्त केली आहेस, या बुद्धीच्याद्वारे तू समस्त भूमंडळाचं रक्षण करण्यासही पूर्णपणानं समर्थ होऊ शकशील. याशिवाय अमात्य, सुहृद आणि बुद्धिमान मंत्री यांचा सल्ला घेऊन त्यांच्याकडून सर्व कार्य, ती कितीही मोठी असली तरी तू ती कर. चंद्रापासून त्याची प्रभा अलग होईल, हिमालय हिमाचा परित्याग करील अथवा समुद्र आपल्या सीमेस उल्लंघून पुढं जाईल, परंतु मी पित्यांची प्रतिज्ञा सोडू शकणार नाही. बंधो, माता कैकेयीनं कामनेनं वा लोभवश होऊन तुझ्यासाठी जे केलं आहे ते तू मनावर घेऊ नकोस आणि तिच्याबरोबर असंच वर्तन कर की जसं आपल्या पूज्य मातांशी करणं उचित असतं. जे सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत आणि ज्यांचे दर्शन द्वितीयेच्या चंद्राप्रमाणे आल्हादजनक आहे, त्या कौसल्यानंदन श्रीरामांनी असे म्हटल्यावर भरत त्यांना आर्य, या दोन सुवर्णपादुका आपल्या चरणांना समर्पित झाल्या आहेत. आपण यावर आपले चरण ठेवावेत. हेच सर्व जगताच्या योगक्षेमाचा निर्वाह करील. इथे एकशे बारावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे तेरावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.